सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
जळगाव खानदेशातील यावल येथील तुबानाज TN help multipurpose सोसायटीच्या वतीने आयोजित केलेल्या पुरस्कार वितरण समारंभात खामगाव येथील रहिवासी मोहम्मद फारूक सर यांना 13 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 10 वाजता जिल्हा दंड अधिकारी जळगाव कार्यालयातील अल्पबचत भवन येथे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam आदर्श पत्रकारिता पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. यावेळी आदिल शाह फारुकी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मोहम्मद फारुकी नोमानी, TN multipurpose सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर जावेद शेख, टीचर्स असोसिएशनचे राज्य अध्यक्षा शुभांगी पाटील, एकता संघटनेचे अध्यक्ष फारुख शेख, शिक्षण विस्तार अधिकारी विजय पवार, मोहम्मद हनीफ, शब्बीर सर इत्यादी व्यासपीठावर विराजमान होते. सलग 45 वर्ष पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणारे खामगाव येथील रहिवासी ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक मोहम्मद फारूक सर यांनी माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम आदर्श पत्रकारिता पुरस्कार 2025ने सन्मानित करण्यात आले. काम करणाऱ्या 37 सन्माननीय व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फारुख शहा नोमानी, डॉक्टर जावेद शेख, फारुख शहा नोमानी, अल्ताफ शेख, आयुब शेख, शफिका मॅडम, अनिता चौधरी, आसिफ शाह, रोशन शाह, अमीन शाह, गुलाम गौस, अबुल मुझफ्फर शहा इत्यादींनी अथक परिश्रम घेतले. संचालन फारुख शहा नोमानी यांनी तर आभार प्रदर्शन जावेद शेख यांनी केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.